नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया उपवासासाठी खास रताळ्यांची चविष्ट आणि झटपट बनणारी काप. येथे मी मध्यम आकाराचे रताळे स्वच्छ धुवून घेतले आहे. यांची आपण साल काढून घेणार आहोत. याप्रमाणे साल काढून झाल्यावर यांचे आपण गोल काप कट करून घेणार आहोत. सर्व रताळे कट करून झाल्यावर कढईमध्ये मी छोटे 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. यामध्ये काप करून घेतलेले रताळे टाकून छान परतून घेऊया. परतताना गॅस मंदच ठेवायचा आहे. झाकून ठेवून देऊया. 2-3 मिनिटांनी पुन्हा यांना आपण छान हलवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटात आपले हे रताळ्यांचे काप छान परतून होतात. रताळ्यांचा रंग चेंज झालेला आहे आणि जवळपास 80% आपले रताळ्यांचे काप शिजलेले आहेत. बघू शकता, याप्रमाणे दाबून बघायचं आहे. छान नरम असे आपले काप झाले आहे. येथे मी छोट्या वाटीने 1 वाटी गूळ घेतला आहे. मोठी वाटी असेल तर अर्धा वाटी गूळ तुम्ही घेऊ शकता. गूळही व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यात आपण गूळ कडक होणार नाही यासाठी छोटी वाटी जी आहे त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पाण्याचाही वापर आपण खूप कमी केलेला आहे, जेणेकरून आपला जे गुळाचा पाक आहे तो कडक होणार नाही. 5 मिनिटांनंतर पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपले रताळ्यांचे काप तयार आहे. यात आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. गुळाऐवजी तुम्ही येथे साखरेचाही वापर करू शकता. रताळे मुळातच गुळसर असल्यामुळे यात साखरेचं आणि गुळाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. तयार आहे आपले चविष्ट, चमचमीत आणि झटपट बनणारे रताळ्याचे काप. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.